Live Maharashtra zone news आणि आपण आता सध्या akluj नगरीमध्ये आहेत आणि आपल्यासोबत खासदार धैर्यशील मोहिते पाटील असणार आहेत. बाळासाहेब, काय सांगाल, खासदारकीनंतर हा रिंगण सोहळा akluj नगरीमध्ये संपन्न होतोय, कसं पाहताय?
खासदारकीनंतर दुसऱ्यांदा रिंगण सोहळा आहे हा. यावर्षी पाऊस काळ चांगला झाल्यामुळं वारकऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणावर होती. एक वेगळा उत्साह या माध्यमातून दिसतोय. सोलापूर जिल्ह्यातील जनता हे वारकऱ्यांची सेवा करण्यासाठी सज्ज झालेला आहे. काल तुकाराम ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आली सोलापूर जिल्ह्यात, आज तुकाराम महाराजांच्या इतर संतांच्या पालख्या प्रवेश करतात आणि चांगल्या पद्धतीनं जिल्हावासी सगळ्या महाराष्ट्रातून येणाऱ्या संतांच्या पालखीचं मोठ्या प्रमाणावर स्वागत करतात.
आता या वर्षी akluj नगरीनं विशेष दरवर्षी उपक्रम वेगवेगळे राबवले जातात. आरोग्य सुविधा तर नेहमी प्रमाणात दरवर्षी होते, स्वागतही मोठ्या प्रमाणात होते. akluj नगरीनं यावर्षी विशेष असा काय उपक्रम किंवा वेगळं काय?
या वर्षी जी संख्या येणार आहे ते दुप्पट आहे. याचा अभ्यास करून akluj भागातील सगळ्या नागरिकांनी, परिसरातील सगळ्या नागरिकांनी जास्तीत जास्त अन्नदानावरती भर दिलेला आहे आणि जसं इथून बाहेर पडतील वारकरी तसं स्वच्छतेवरही तेवढ्याच पद्धतीनं लक्ष ठेवणार.
धन्यवाद. आपल्यासोबत खासदार धैर्यशील मोहिते पाटील होते. यावर्षी वारकऱ्यांची संख्या दुप्पट झाली असली तरी सुद्धा akluj नगरीमध्ये अन्नदान यावर्षी देखील मोठ्या प्रमाणात झालं असल्याचं धैर्यशील मोहिते पाटील यांनी सांगितलं. कॅमेरा पर्सन अजित खडकेसह रमेश शिरसाट, akluj.